शरद पवार-अजित पवार एकत्र यावे, दादांच्या मातोश्रींचे पांडुरंगाला साकडे, घरातील सगळे वाद संपू दे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री पंढरपुरात दाखल झाल्या. आशाताई पवार यांनी नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेतलं. नववर्षाच्या सुरुवातीला सकारात्मक ऊर्जा मिळावी यासाठी त्यांनी देवदर्शन घेतलं. यावेळी कुटुंबातील वाद संपू देत अशी मनोकामना त्यांनी पांडुरंगाच्या चरणी लीन होत केली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या वाढदिवशी अजित पवार यांनी दिल्लीतील निवासस्थानी सहकुटुंब भेट घेत परिवारातील फूट कमी करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसलं. त्यानंतर ते राष्ट्रवादीतील नेते आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये दोन्ही पवार एकत्र येण्याचा आग्रह वाढला. अगदी रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनीही जाहीर इच्छा बोलून दाखवली होती. अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंढरपूर गाठून विठ्ठलाचं दर्शन घेतलं. छान मागितले आशीर्वाद. देवा, माझ्या दादाला सर्वांना 9 वर्ष चांगलं सुखी सुखी जाऊ दे, घरातील सगळे वाद संपू दे असं पांडुरंगाला सांगितलं. दादाच्या मागची सगळी पीडा जाऊ दे असं मागणं विठुरायाच्या चरणी मागितल्याचं आशाताई पवार दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना म्हणाल्या. शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावे असं वाटत असतं असं पत्रकारांनी विचारलं. त्यांनी हो हो असं प्रफुल्लित चेहऱ्यानं उत्तर दिलं. त्यामुळे अप्रत्यक्षपणे त्यांनी दोन्ही पवार एकत्र यावेत अशी मनोकामना व्यक्त केल्याचं दिसतंय.